Itkech mala jatana सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरू या, पाऊल कधी वार्‍याचे माघारी वळले होते. मी ऐकवली तेव्हाही तुज माझी हीच कहाणी, मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते. याचेच रडू आले की जमले न मला रडणेही, मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रूंत मिसळले होते. घर माझे शोधाया मी वार्‍यावर वणवण केली, जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते, आकाश उजळले होते.